नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून खमण ढोकळा. एकदम सोप्या पद्धतीने झटपट बेसन ढोकळा तयार करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक मोठं भांडं घेतलंय, त्याच्यावरती आपण चाळणी ठेवून घेतली आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. तर दोन कपाने आपण इथे मोजून घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. हे बेसन पीठ आपल्याला अगोदर चाळून घ्यायचे. तर चाळणीवरती अशा पद्धतीने भांड्यामध्ये आपण हे बेसन पीठ चाळून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण बारीक रवा घालून घेऊया. तर म्हणजे ढोकळा खूप छान असा होतो आणि घशामध्ये अडकत सुद्धा नाही. तर दोन टेबलस्पून इथे मी बारीक रवा घालून घेतलाय आणि एक टेबलस्पून याच्यामध्ये मी साखर घालून घेतली. एक हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता आलं आणि हिरवी मिरची. तर याच्यामध्ये आपण आता दोन चिमूट हळद पावडर घालून घेतली आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. लिंबाचा रस घालून घेऊया एक चमचा भरून. तर इथे मी लिंबाचा रस काढून घेतला होता आणि एक चमचा भरून घालून घेतला आहे. तुम्ही लिंबू सत्वसुद्धा घालू शकता. आता एक टेबलस्पून आपण याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दही घालून घेऊया. तर इथे फ्रेश दही घेतलेलं आहे. छोटा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे मी चार चमचे दही याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता ही सर्व जिन्नस आपण अगोदर एकत्र करून घेऊया. तर चमच्याने व्यवस्थित असं एकत्र करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे बेसन पिठापासून खमण असा ढोकळा तयार केलेला आहे. जास्त वेळ लागत नाही, झटपट होतो. घाई गडबडीत सुद्धा मुलांच्या आवडीचा असा ढोकळा बनवू शकता. तर आता एकत्र करून घेतल्यानंतर त्याच कपाने आपण पाणी घेतलेलं आहे. पाऊण कप पाणी मी याच्यामध्ये घालून घेतले. अजून पाणी शिल्लक आहे कपामध्ये. सगळ्यात अगोदर आपण आता याच्यामधल्या गठुळ्या मोडून घेऊया. तर चमच्याने व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे. सुरुवातीलाच एकदम पाणी न घालता आपण थोडंसं पाणी घालून घेतले आणि तेवढंच पाणी आपल्याला पुरेसं झालेलं आहे. कपामध्ये जे पाणी शिल्लक होतं ते पाणी तसंच शिल्लक आहे आणि व्यवस्थित असं आपण हे एकत्र करून घेतले. जास्त पातळ करायचं नाही, मग ढोकळा अजिबात फुलत नाही आणि जास्त घट्ट जर ठेवलं तर तो घशामध्ये अडकतो, तर आतून कच्चा राहतो. तर अशा पद्धतीने आपण याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. पाव कप पाणी कपामध्ये शिल्लक तसंच आहे. आता हे छानपैकी एकत्र करून झालेलं आहे. आता आपण दहा मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवूया. आपण याच्यामध्ये रवा घातलाय म्हणजे रवा छानपैकी फुलेल. तर दहा मिनिटासाठी मी असं झाकून ठेवलं होतं आणि कपामध्ये पाणी पण तसंच शिल्लक ठेवलं होतं. आपल्याला जर वाटलं तर आपण याच्यामध्ये पाणी घालू शकतो. तर पाणी टाकण्याची याच्यामध्ये अजिबात आवश्यकता नाही. मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. ढोकळा बनवण्यासाठी एकत्र करून घेतलं. आता आपण याच्यामध्ये सोडा किंवा इनो टाकून घेऊया. तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही एक चमचा भरून टाकू शकता. तर इथे मी याच्यामध्ये एक इनोचं पाकिट टाकून घेतलेलं आहे. याच्यावरती छोटासा अर्धा चमचा पाणी घातले म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. तर आता अशा पद्धतीने आपण आता हे एकत्र करून घेऊयात. छानपैकी फेटून घ्यायचं आहे एकच दिशेने. तर चमच्याने मी इथे छानपैकी एकत्र करून घेतलेलं आहे. एक दोन तीन मिनिटासाठी फेटून घ्यायचं व्यवस्थित असं म्हणजे मिश्रण हे फुलून येतं. कुकरच्या डब्याला मी अगोदरच तेल चोळून ठेवलं होतं. या कुकरच्या डब्यामध्ये आपण आता पटकन हे मिश्रण काढून घेतलेलं आहे.
तर याच्यामध्ये आपण इनो किंवा सोडा घालून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पटकन लगेच कुकरमध्ये, कढईमध्ये ज्या कशा तुम्ही बनवता त्याच्यामध्ये ठेवून झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी कढईमध्येच हा ढोकळा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक ताट ठेवलं आणि खाली पाणी ठेवलं कढईमध्ये आणि वीस मिनिटासाठी हा ढोकळा मी इथे वाफवून घेतलेला आहे. कमी गॅसवरती, अगदी कमी गॅस ठेवला आणि झाकण अजिबात उघडायचं नाही ढोकळा होईपर्यंत. वीस मिनिटं झाल्याच्या नंतर आपण इथे चेक केला तर तुम्ही बघू शकता आपण चाकूने इथे बघितलेला आहे आणि मस्त असा ढोकळा आपला इथे झालेला आहे. आता आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया. तर इथे दुसरा पॅन ठेवून घेतला आहे, छोटे दोन चमचे याच्यामध्ये तेल घालून घेतले, फोडणी करून घेऊया. याच्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छानपैकी इथे फुलली की याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या उभ्या दोन भागामध्ये कट करून घेतल्यात. हे छानपैकी आपण आता एकत्र करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून घेऊया. तुम्हाला पाणी किती बनवायचं त्यानुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आता याच्यामध्ये मी छोटे दोन चमचे भरून साखर घालून घेतलेली आहे. आता याला आपण एक उकळी काढून घेऊया. तर बघा इथे या पाण्याला उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने आपलं पाणी इथे तयार झालेलं आहे ढोकळ्यावरती घालून घेण्यासाठी. अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जर अजून आवडत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपला इथे ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार झालेली आहे. छानपैकी उकळी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. तर ढोकळा इकडे थंड झाल्यानंतर चाकूने अशा पद्धतीने आपण साईड मोकळी करून घेऊया. याच्यावरती एक भांडं ठेवायचं आणि ढोकळा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा ढोकळा आपला इथे क्लीन निघलेला आहे, अजिबात डब्याला चिकटलेला नाही आणि मस्त जाळीदार ढोकळा इथे आपला फुलून तयार झालेला आहे. तर आता आपण ढोकळा इथे कट करून घेऊया. तर बघा झटपट असा आपला इथे खमण ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला कट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा इथे तयार झालेला आहे, मस्त फुललेला देखील आहे. आता जी आपण फोडणी करून घेतलेली आहे ती फोडणी आपल्याला याच्यावरती घालून घ्यायची. तर अशा पद्धतीने खमण ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.